मन वढाय वढाय उभ्या पिकात लढोर बहिणाबाई चौधरींची कविता खूप अशी प्रसिद्ध अशी कविता आहे मनाची कल्पना बहिणाबाई चौधरी करतात मन वढाय वढाय उभ्या पिकात लढोर किती हाकला हाकला कला फिर येत मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा जशा वाऱ्यान चालल्या पाण्यावर लरे लाटा मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण उंडारल उंडारल जस वारा वाहादन मन जहरी जहरी याच रे तंतर अरे चु साप बरा चाले उतारे मंतर। मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात आता होत भुईवर गेलं गेल आभायात मन चपय चप्पय त्याले नाही जरा धीर तठे होई सनी इज आल आल धरतीवर मन एवढ एवढ जसा खाक साचा दान मन केवळ केवळ आभायात भी देवा कस देल मन ही दुनियात आसा, आसा कस रे तू योगी काय तुझी करामत। देवा अस कस मन आस कस रे घडल कुठे जागे पनी तुले अस पडल